आज बघा खूप दिवसातून गेलेली होती सहकार भंडारमध्ये ऑइल घेण्यासाठी. तर तिथे थोडासा शॉर्टसा असा व्हिडिओ बनवला. ऑइल खूपच म्हणजे बरं पडतं इथे. तर ऑइल संग आपण ऑइलच घेत नाही, खूप काही असं दिसलं की मग घेत राहतो आपण. पापड म्हणा, काही काजू बदाम, सॉस वगैरे त्याच्यावर खूपच सूट होती. एकावर एक फ्री होतं. तर तेच मी बघत होती. घरी आली परत. मग घरी म्हटलं थोडासा काय आता रोज रोज तेच तेच भाज्या वगैरे असतात, तर आपल्याला थोडंसं वेगळं काहीतरी म्हणून आपला ठेचा बनवत होते पटकन. तर मी असा ठेचा बनवते. तर ठेचा कसा जाडं मीठ असेल तर खूप छान वाटतं लागतो. तर आता जिरे वगैरे टाकले तेल गरम करून. तर मी नेहमी असंच बनवते, पटकन पण होतं आणि चवीला खूप छान लागतो. जिरे घालायचे, ऑइल गरम करायचं, मग जिरे घालायचे, लसूण वगैरे घालायचं आणि कोथिंबीर जास्त घालायची. मिरच्या तिखट घालायची असल्या तिखट घाला, पण तिखट जास्त आपल्याला सहन होत नाही म्हणून बिना तिखटच. आणि थोड्याशा त्यात 4 काळ्या मिरच्या म्हणजे तिखट टाकलेल्या. तर बरा म्हणजे थोडासा तिखट जर असेल तर खूप छान लागतो. म्हणून नुसत्या बिना तिखटचा पण काही एवढा खास लागत नाही. आणि तरतरीत तेलामध्ये छान भाजून घ्यायच्या मिरच्या. आणि बघा असा भाकरीबरोबर, चपातीबरोबर, कोणत्याही याच्याबरोबर छान लागतो असा ठेचा. तर फक्त एवढंच की मिरच्या भाजल्या की कोमट आहे तोपर्यंतच वाटून घ्यायच्या, नाहीतर नंतर मग वाटत नाहीत. आणि सर्व तेलात भाजून घ्यायचं, म्हणजे 8 किंवा 15 दिवस तरी हा ठेचा चांगला टिकतो बिना फ्रीजमध्ये ठेवता. फ्रीजमध्ये ठेवलं की चव जाते आणि असा वरती असेल तर खूप छान लागतो. आणि जोपर्यंत ताजा ताजा आहे तोपर्यंत छान लागतो. आणि जाडं मीठ असेल तर वाटायला लगेच बरं पडतं. आणि हा मिक्सरमध्ये वाटला की एकदम बारीक होऊन जातो. तर असा ठोंब्याने किंवा काही आपलं वाटी किंवा तांब्याने जरी वाटलं ना, खूप चांगला चव येते. आणि अशा भाजून घेतल्या बघा मिरच्या, छान भाजल्या, गॅस बंद केलं, त्याच्यातच कोथिंबीर टाकली. आणि म्हटलं आता ह्याच्यात तांब्याने वाटावं की तर खलबत्ता होता माझ्याकडं, तर छोटा खलबत्ता आहे त्याच्यामध्ये वाटून घेतलं. शेंगदाणे टाकायचे, तर मी शेंगदाणे नव्हते, संपले होते. शेंगदाण्याचं कूट टाकलं 2-3 चमचे आणि हलवून घेतलं. कढई गरम होती एकदम, तर असं हलवून घ्यायचं. शेंगदाणे भाजलेलेच होते कूट केलेलं. आणि मग कोथिंबीर घातली त्याच्यात. आणि बघा आपला ठेचा आता वाटला की तयार झालेला आहे. मीठ वगैरे प्रमाणात घालायचं. मस्त असा ठेचा लागतो. भाकरीबरोबर, ज्वारीच्या, बाजरीच्या किंवा चपातीबरोबर ही खूप छान लागतो. एवढंच की आपल्याला म्हणजे ज्यांना सवय असते ते असं 10-12 दिवसांनी बनवतच राहतात. तर मला पण सवय आहे, मी बनवत असते. तर आता वाटून घेते. जरा कोमट आहे तोपर्यंतच काढून घ्यायचं आणि वाटायचं. जाडसर थोडंसं वाटायचं, जास्त बारीक पण हे होत नाही. तर मिक्सरमध्ये केला की लयच बारीक होतो.
म्हणून मग म्हटलं ह्याच्यातच बारीक करून घ्यावा. आणि झालेला आहे बघा बारीक, लगेच होतो, थोडा कोमट असेल तेव्हा बारीक करायचा आणि अगदी अप्रतिम लागतो चवीला, मस्त असं झालेलं आहे बघा. आणि मस्त छान बघा आता वाटून घेतलं आणि झालेलं आहे माझं काम वाटून. आणि हे बघा मिशोवर छान असं वॉच भेटत आहे. तर माझं वॉच खराब झालेलं किती दिवसापासून, मशीन खराब झालेलं, तर छान भेटतं आहे डिझाईनमध्ये आणि एकदम मस्त. तुम्हाला हवे असेल तर लिंक जरूर सांगा. तर मस्त आहे मिशोवरती, मोराचं डिझाईन आहे वरती आणि छान पॅकेज होऊन आलेलं आहे, मस्त आहे, बघू शकता. 150 रुपयाला फक्त हे वॉच आहे. वापरून आपल्याला काही म्हणजे जास्त एवढं प्राईजमध्ये नाही आहे. तर थोडं नाजूक आहे पण दिसायला खूप ॲट्रॅक्टिव्ह आहे, छान आहे, मस्त आहे. तुम्हाला आवडतं नक्की सांगा. आणि अशाच छान छान माझे व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकन प्रेस करा. नवनवीन व्हिडिओ मी घेऊन येत असते. खूप काही प्रोडक्ट्स वगैरे कलेक्शन साड्यांचं, ड्रेसचं, ब्लाऊजचं मी घेऊन येत असते. तर तुम्हाला पाहायचं असेल तर माझ्या चॅनलवरती एकदा जरूर विजिट करा. आणि खूप छान असं मस्त घड्याळ आलेलं आहे बघा, मस्त वाटलं. आणि मग बाजार झालेला माझा, आज संडे होता म्हणून त्याच्यामुळे. तर भाज्या वगैरे गवार, वाटाणा वगैरे सगळं साफ करून ठेवलं. आणि मग झाली अशी बघा रात्र झालेली, तर 8, 8:30, 9 वाजलेल्या. आणि भाजी भात वगैरे सर्व काही जेवण वगैरे पण उरकलं. आणि चला तर भेटूयात लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, thanks for watching.